आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदिवासींचं आराध्य दैवत सह्याद्रीचा डाण्यावाघ आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, राया ठाकर, बिरसा मुंडा यांच्या विचारांना विनम्र अभिवादन. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती सन्माननीय बाळासाहेबजी ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे यांच्या स्मृतींना आपल्या सर्वांच्या प्रती विनम्र अभिवादन. ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी पक्षप्रवेश केला, महाराष्ट्राचे आपल्या सर्वांचे लाडके माजी मुख्यमंत्र्यांनी आपल्या सर्वांचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेना पक्षाचे सचिव आदरणीय नेपाळे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले खरं तर आपल्या सर्वांचं मार्गदर्शक, आपल्या सर्वांचे पालक आणि संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे जायंट किलर आदरणीय अमोलजी आमदार अमोलजी खताळ साहेब, आपल्या सर्वांचे जिल्हा प्रमुख आदरणीय कमलाकरजी कोते साहेब, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक इगतपुरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय गांगड बाबा आणि खरं तर ज्यांच्या पुढाकारातून आपल्या सर्वांना हा आजचा सोन्याचा दिवस आपल्या सर्वांना बघायला मिळाला, ते आपल्या तालुक्याचं भूषण शिर्डी साई संस्थांचे विश्वस्त आदरणीय डॉक्टर जालिंदरजी भोर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले फापाळे साहेब असतील, शर्मिलाताई येवले असतील, संजूभाऊ वाकचौरे असतील, महेशराव देशमुख असेल, सुभाषभाऊ येवले असतील आणि आपल्या सर्वांच्या सोबत खरं तर साहेब मी प्रवेश केला आहे म्हणून मी बोलतोय, परंतु हे सगळं करण्यामागे आमचा पडद्यामागचा एक हिरो आहे आणि ज्यांच्यामुळं आम्ही सर्वजण आपल्यापर्यंत येऊन पोहोचलो, त्यांनी निर्णय घेतला म्हणून आम्ही उभारी खरं तर धरली, ते अमृत सागर दूध संघाचे डायरेक्टर आणि उद्योजक आपल्या सर्वांचे मित्र जगन शेठ देशमुख यांचं खरं तर आपण सर्वांनी अभिनंदन केलं पाहिजे.
खरं तर माजी आमदार वैभवराव पिचड यांचे ते विश्वासू सहकारी आहेत, परंतु डॉक्टरांच्या भरोश्यावर आणि आपल्या सगळ्याला एक चांगल्या प्रकारचं काम करायचं आहे म्हणून आपण सगळ्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. शिंदेसाहेब, आमचा akole तालुका खरं तर मुंबई ठाण्यापासून खूप लांब आहे. दोनशे अडीचशे ते तीनशे किलोमीटरचा प्रवास करून आम्ही सगळी लोकं आज आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहे. आमच्याबरोबर पंचायत समितीचे काही सदस्य आहेत, आमच्याबरोबर आमच्या मतदारसंघातले एकशे अडुसष्ट ग्रामपंचायती आहे, त्यापैकी साठ ग्रामपंचायतींचे सरपंच आज आमच्यासोबत या ठिकाणी आलेले आहेत. नगरपंचायतचे काही नगरसेवकांनी आपल्याबरोबर या ठिकाणी येण्याचा निर्णय घेतला आहे आणि दूध संघाचे काही डायरेक्टर आपल्याबरोबर या ठिकाणी आलेले आहेत. अजूनही काही वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे काही पदाधिकारी, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे काही नेते, पदाधिकारी, सगळी लोकं साहेब आपल्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी आज या पक्षप्रवेशासाठी या ठिकाणी आलेली आहेत. खरं तर मी आपल्या सर्वांचा अधिक वेळ घेणार नाही. akole तालुक्यामध्ये साहेब आमच्याकडे वक्त्यांची काही वनवन आहे, खूप लोकं आमच्याकडे बोलतात, पण आम्हाला जे काय बोलायचं आहे ते आम्ही आमच्या तालुक्यामध्ये तुमच्या उपस्थितीमध्ये एखादा कार्यक्रम घेऊ आणि तिथं आम्ही ते सगळं आमचं म्हणणं आपल्या सर्वांसमोर मांडू. आम्ही एक दोन मला वाटतं चार साडेचार वाजता आम्ही या ठिकाणी आलो, तेव्हापासून आम्ही आपली वेटिंग करत करत दोन एक तासाचा प्रवास आम्ही सर्वांनी खरं तर या ठिकाणी केलेला आहे. खरं तर एका गोष्टीचं आम्ही समाधान या ठिकाणी व्यक्त करतो की इथं आल्यानंतर एक चांगल्या प्रकारची व्यवस्था भोर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी खरं तर केली. मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो का डॉक्टर साहेबांचं आपण सगळ्यांनी टाळे वाजून आपण त्यांचं अभिनंदन या ठिकाणी खरं तर केलं पाहिजे. साहेब, तसे आम्ही मूळचे शिवसैनिकच आहोत. दोन हजार सतराला पंचायत समितीची निवडणूक आम्ही लढवली, तेव्हा सभापती उपसभापती काही सदस्य आपले पंचायत समितीमध्ये एक चांगल्या प्रकारची सत्ता आपण त्या ठिकाणी आणून एक चांगल्या प्रकारचं काम आपण सर्वांनी केलं. परंतु तेव्हाची शिवसेना आणि आत्ताच्या शिवसेनेमध्ये एक वेगळा बदल आम्हा सर्वांना बघायला मिळतो. नगर जिल्ह्यामध्ये एकमेव पंचायत समिती साहेब आम्ही त्या ठिकाणी आपल्या ताब्यात ठेवली होती. त्याच्यानंतर पदाधिकाऱ्यांना जो सन्मान सन्मान मिळणं अपेक्षित होता तो आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांना भेटला नाही आणि म्हणून थोडंसं आम्ही दुसऱ्या पक्षात गेलो नाही, परंतु जरा अलिप्त राहिलो. आणि जेव्हा तुम्ही जो काही निर्णय घेतला त्याच्यानंतर आमची पण इच्छा होती खूप दिवसापूर्वी, म्हणजे एक वर्षापूर्वीच आम्ही येऊन भेटलो होतो, परंतु योग जुळून आला नाही. परंतु भोर साहेबांच्या माध्यमातून हा आजचा योगयोग खरं तर या ठिकाणी जुळून आला. महाराष्ट्रातल्या जनतेनं शिंदेसाहेब आपल्याला स्वीकारलं आहे, आपलं नेतृत्व मान्य केलं आहे आणि म्हणून त्याच धर्तीवर आमच्या akole तालुक्यातल्या आम्ही काही पुढारी नाही साहेब, ही सगळी सर्वसामान्य जनता आहे आणि आम्ही सगळ्यांनी आपलं नेतृत्व मान्य केलं आहे आणि आम्ही आपल्या सर्वां तुमच्यासोबत आज आम्ही येण्याचा सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून आमच्या आपल्याकडून फार काही अपेक्षा नाही. आम्ही आलो आहे, सध्या काही निवडणुका नाही, काही लोक येतात काहीतरी मिळवण्यासाठी येतात, परंतु आमचा तसा काही हेतू नाही. परंतु आम्ही ह्या महाराष्ट्रामध्ये एक बघितलं आहे का कामाचा म्हणून साहेब आपली ओळख आहे. आमचा तर काही प्रवेश अजून झाला पण नव्हता, परंतु भोर साहेबांच्या माध्यमातून आपण आमच्या akole विधानसभा मतदारसंघामध्ये नगरपंचायत आणि निळवंडे कॅनॉलच्या कामासाठी मला वाटतं तीस कोटीच्या पुढं काही निधी आमच्या मतदारसंघामध्ये खरं तर आपण दिलेला आहे. आपण सगळ्यांनी शिंदे साहेबांचं जोरदार टाळ्या वाजून आपण सगळ्यांनी त्यांचं स्वागत या निमित्तानं आपण करायचं आहे. आणि म्हणून मी साहेब आता ही सगळी लोकं आज आम्ही सगळेजण आलेलो आहे. हा आमचा एक पहिला टप्पा आहे, आम्हाला दुसरा एक टप्पा करायचा आहे. खरं तर आम्हाला आपली सभा पण भेटली होती, परंतु एप्रिल महिना आमच्याकडं गावाकडं खूप यात्रा आणि लग्न उत्सवांचा हा सगळा सीजन असल्यामुळं आणि प्रचंड ऊन आमच्या गावाकडं असल्यामुळं आम्हाला तुझी सभा घेता आली नाही. तर आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की आपण ठाण्याला जाऊन तो पक्ष प्रवेश करू. परंतु आमची एक आट आहे साहेब, आमचा हा एक पहिला टप्पा आहे. आम्ही ही सगळी लोकं आज पक्ष प्रवेश करतोय. अजून एक खूप सारे लोकं आज आपल्या पक्षामध्ये येण्याची त्यांची तयारी आहे, परंतु एक अडचण आहे आमच्या सगळ्यांची. एक पत्र मी खताळ साहेबांना दिलं आहे, ते आपल्याला आम्ही पूर्वी पण दिलेलं आहे आणि ती भेट ते भेटल. तेवढी अडचण जर दूर जर झाली तर आम्ही खात्रीशीर सांगतो, akole तालुक्यामधला सगळ्यात मोठा पक्ष जर कोणता असेल तर आपली शिवसेना हा पक्ष त्या ठिकाणी मोठा होईल, अशा प्रकारची आमची सगळ्यांची माफक अपेक्षा आहे. आणि म्हणून आमच्यावर जबाबदारी द्या, आम्ही काय म्हणत नाही हे करा किंवा ते करा, परंतु आम्हाला नुसता प्रवेश करून साहेब घरी बसायचं नाही. एक संघ संघटनात्मक जर काही जबाबदारी जर आमच्याकडे किंवा भोर साहेबांकडे जर दिली तर एक आपल्याला अभिप्रेत असलेलं एक पक्षाचं काम आम्ही akole मतदारसंघामध्ये आम्ही ते उभं करू. आज या ठिकाणी सगळी लोकं akole विधानसभा मतदारसंघातली प्रत्येक गावातली प्रमुख प्रमुख लोकं आज आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. akole विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये साहेब आपलं एक चांगल्या प्रकारचं काम आहे. फक्त आतापर्यंत आम्ही सात आठ वर्ष व्यक्ती म्हणून त्या ठिकाणी काम उभं केलं होतं. आज तुमच्या माध्यमातून त्याला पक्षाची जोड या निमित्तानं त्या ठिकाणी मिळालेली आहे. आमचे आहे ते कार्यकर्ते त्याच गावांमध्ये एक चांगल्या प्रकारचं काम करतात, त्यांना फक्त आता शिवसेनेची झालर आम्हाला आजपासून आम्ही त्यांना देणार आहे. गावागावामध्ये एक चांगल्या प्रकारचं संघटन आहे. जर का तुम्ही व्यवस्थित लक्ष जर दिलं आणि काही जबाबदाऱ्या जर आमच्याकडे जर दिल्या तर घर तिथे शिवसैनिक आणि गाव तिथे शिवसेनेची शाखा ही करण्याची ही आमची सर्वांची जबाबदारी आहे. मागच्या विधानसभेमध्ये देखील सुद्धा या मायबाप जनतेनं एक चांगल्या प्रकारची साहेब मतं मला देऊन कायम एक वेगळ्या विश्वासाने ही सगळी लोकं आमच्यावर राहत आलेली आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांचं मी काय अधिक वेळ घेणार नाही, परंतु जाता जाता कामाचा माणूस आहे म्हणून काही महत्त्वाचे मी दोन तीन पॉईंट आपल्यासमोर मांडून मी मा भाषण माझे भाषण संपवणार आहे. त्याच्यानंतर आमच्या काही कामांची यादी साहेब आम्ही आणलेली ती आपल्याला देऊन जाईल, परंतु दोन तीन मुद्दे मांडून मी साहेब या ठिकाणी थांबणार आहे. खरं तर या महाराष्ट्रातल्या जनतेनं साहेब आपल्याला स्वीकारलं आहे, आपलं काम खूप चांगलं आहे आणि म्हणून या महाराष्ट्राला आमच्या सगळ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपल्या नेतृत्वाची गरज आहे आणि म्हणून तुमचे विचार पोहोचवण्याची खरं तर जबाबदारी आम्ही सर्वांनी आज या ठिकाणी घेतलेली आहे. आज akole विधानसभा मतदारसंघातून खूप मान्यवर मंडळी खरं तर या ठिकाणी आलेली आहे. प्राथमिक स्वरूपामध्ये काही मान्यवरांचा जो काही प्रवेश झाला, मग बोरसाहेब असतील, जगनशेठ देशमुख असतील, ज्यांचे ज्यांचे प्रवेश झाले ते मी सगळ्यांचं काही नामोल्लेख करत नाही, परंतु साहेब या महाराष्ट्रामध्ये काही वर्षांपूर्वी माळीण त्या ठिकाणी एक दुर्घटना घडली, त्याच्यानंतर इर्शाळवाडीचा अनुभव आपल्या सर्वांना एक प्रचंड मोठी घटना घडली. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये ह्या जून जुलै महिन्यामध्ये जर कुठं जर एखादी घटना घडणार असेल तर आमच्या akole विधानसभा मतदारसंघातील एक म्हाळुंगी एक गाव आहे, ती सोंगळवाडी आमच्या आदिवासी समाजाची एक वाडी आहे. प्रशासनानं महसूल विभागानं त्यांना नोटिसा दिल्यात की इथून स्थलांतरित व्हा, नाहीतर एखादी दुर्घटना जर घडली तर आपल्याला त्या ठिकाणी धोका निर्माण होऊ शकतो. ती सगळी लोकं साहेब आपल्याला भेटायला ह्या निमित्तानं त्या गावातील आलेली, तर समोर म्हाळुंगीची जी लोकं बसली तर आपल्याला विनंती आहे की आपण हात वर करावा. ही हयात असताना ही सगळी लोकं साहेब आपल्याला भेटायला या ठिकाणी आलेली आहेत. त्यांचा डोंगर कधी कोसळू शकतो आणि मग त्यांचं पुनर्वसन साहेब आपल्या माध्यमातून झालं पाहिजे, त्यांना जागा मिळाली पाहिजे, ही आमची प्रामुख्यानं त्या ठिकाणी ती एक विनंती आहे. दुसरी साहेब आमची एक विनंती आहे की आमच्या akole विधानसभा मतदारसंघामध्ये आदिवासी दुर्गम भागामध्ये काही वर्षांपूर्वी पवनचक्क्या उभ्या केल्यात. एखादा छोटासा प्रोजेक्ट जर उभा केला तर त्या गावाला काही ना काही त्या बदल्यामध्ये मिळत असं, पण तो आमच्याकडं खूप मोठ्या प्रमाणामध्ये पवनचक्क्या उभ्या केल्या, लाईटची निर्मिती आमच्या तालुक्यामध्ये होते, परंतु ज्या गावांमध्ये पवनचक्क्या उभ्या केल्या ती गावं साहेब आजही अंधारात आहे. आणि म्हणून आमची एक माफक अपेक्षा आहे, मी जाताना ते पत्र साहेब आपल्याला देऊन जाणार आहे की ज्या भागांमध्ये पवनचक्क्या उभ्या आहेत किमान त्या गावांना तरी घरगुती वापरासाठी किमान त्या नागरिकांना मोफत लाईट मिळावी, ही आमची त्या निमित्तानं एक माफक अपेक्षा आहे. दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा विषय साहेब आपल्याकडं आम्ही मांडणार आहे. आमच्या akole विधानसभा मतदारसंघामध्ये आमचा खरं तर तालुका हा एक पाणीदार तालुका म्हणून आमच्या तालुक्याची ओळख आहे. भंडारदरा, निळवंडे, देवठाण, पाडोशी, पिंपळगाव खान, बिता आंबीत आणि चिल्लेवाडी अशी पाच सहा धरणं साहेब आमच्या तालुक्यात आहे. ती सगळी धरणं प्रामुख्यानं आदिवासी भागात आहे. ज्या भागामध्ये धरणं आहे साहेब त्या भागातला आजही शेतकरी आमचा पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहे. काही गावांना आम्ही टँकरनं पाणी पुरवठा करतो आणि म्हणून आदिवासी दुर्गम भागामध्ये, आदिवासी पट्ट्यामध्ये ही धरणं आहेत. आपल्याकडं महाराष्ट्र शासनाचं नऊ टक्के आदिवासी समाजासाठी एक वेगळं बजेट आहे आणि त्या बजेटमधून आदिवासी जलसिंचन उपसा जर या शेतकऱ्यांसाठी जर करता जर आले आणि त्यांना मोफत पिण्याचं पाणी आणि शेतीसाठी जर पाणी जर मिळालं तर आमचा आदिवासी बांधव ह्या निमित्तानं सक्षम होईल. आणि म्हणून त्या धरणांचं पाणी आमच्या शेतकऱ्यांना, लाभधारक क्षेत्र शेतकऱ्यांना आणि धरणग्रस्त शेतकऱ्यांना मिळावं अशी आमची सगळ्यांची एक माफक अपेक्षा आपल्या स आपल्याकडं आहे. आमचा मतदारसंघामध्ये साहेब निम्मा मतदारसंघ म्हणजे आज आपण ह्या युगामध्ये टेक्नॉलॉजी, नेटवर्कची सुविधा, शिक्षण ऑनलाईन, बाकीच्या गोष्टी आपण देतो, परंतु साहेब आमचा निम्मा तालुका आज नेटवर्कच्या असुविधेपासून वंचित आहे. काय गावं असे आहे की तिथं आजही आम्हाला नेटवर्क मिळत नाही. आणि म्हणून जर बी एस एन एलचं तो होय तो टावर होतील तो भाग वेगळा आहे, तर खाजगी जर काही कंपन्या जर आमच्याकडे जर आल्या तर त्यांनी जर टावरची उभारणी जर केली तर आम्हाला नेटवर्क मिळेल, आमच्या मुलांना चांगलं शिक्षण घेता येईल, चांगली मुलं प्रगती करतील. आणि म्हणून हा एक मुद्दा मांडणं गरजेचं आहे आणि म्हणून तो आम्ही या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतो. आपल्या शेजारी आमच्या Sangamner तालुक्याचे आमदार या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांचा एक गट आमच्या विधानसभा मतदारसंघाला जोडलेला आहे आणि म्हणून आमचे भंडारदरा आणि निळवंडे धरणातून जे पावसाळ्यातलं जे ओव्हरफ्लोचं साहेब पाणी आहे ते असंच वाहून जातं खालच्या भागामध्ये. आमच्या त्या मतदारसंघातला बोटा एक जिल्हा परिषद गट आहे, चाळीस बेचाळीस गावं आम्हाला जोडलेली आहे. ती गावं आज पिण्याच्या पाण्यापासून आणि शेतीच्या पिण्याच्या पा पाण्यापासून सगळी वंचित आहे. पाणी उपलब्ध होईल त्या गटामध्ये, त्या पठारात असा एकही मला वाटतं फार मोठा तिथं प्रकल्प होईल अशी परिस्थिती नाही. आणि ह्या दोन धरणातलं पाणी डावा कॅनॉल आणि उजव्या कॅनॉलनं जे काय आपण सोडतो त्या एका कॅनॉलनं चन्नापुरी परिसरामध्ये जर त्या ओव्हरफ्लो पाण्याचं जर नियोजन आपल्याला स्टोरेज जर करता जर आलं तर मला वाटतं त्या भागातील वरच्या पठार भागातील शेतकऱ्यांना आपल्याला पाणी देता येईल. तो मुद्दा आपल्यासमोर या ठिकाणी आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो. आम आमच्याकडं साहेब निळवंडे धरणाची निर्मिती झाली, उजवा कॅनॉल आणि डावा कॅनॉल हे दोन कॅनॉल आमच्या निळवंडे धरणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाले, परंतु ते कॅनॉल करताना आजही कामं साहेब त्या दोन्ही कॅनॉलची चालू आहेत आणि मग त्या कॅनॉलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यांना अनेक वेळा मोर्चे आंदोलनं झाली, परंतु त्यांचे काही प्रश्न सुटले नाहीत. त्यांना मदत होणं ही आमच्या सर्वांची आपल्याकडं अपेक्षा आहे आणि म्हणून हे दोन तीन हायलाईट मुद्दे मी या निमित्तानं आपल्यासमोर मांडलेले. उर्वरित जे काही मुद्दे मी लेटर पॅडवर आपल्याकडे ती मागणी केलेली आहे, आम्ही पाठपुरावा करू. आमच्या सर्वांचा प्लस पॉईंट आहे का डॉक्टर साहेब आमच्या तालुक्यातले आहेत, आपले विश्वासू सहकारी म्हणून त्यांची ओळख आहे आणि म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने पाठपुरावा करू. परंतु साहेब आमच्या मतदारसंघामध्ये काही कामं होणं ही गरजेची आहे आणि म्हणून त्या आशेनंच त्या विश्वासावर आम्ही सगळी लोकं आपल्यावर येण्याचा आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे. akole नगरपंचायतचे काही नगरसेवक आज आपल्यावर आलेले साहेब, तर त्या नगरपंच akole शहर आमचं खूप मोठं आहे. निळवंडे धरणातून त्या शहरासाठी पिण्याच्या पाण्याची पाणी पुरवठा योजना आम्हाला करायची. बजेट थोडं मोठं आहे, पंच्याहत्तर ते ऐंशी कोटी रुपये त्या योजनेसाठी लागतात. नंतर आम्ही येऊन आपल्याला भेटून ते सविस्तर ती सगळी मागणी आम्ही त्या ठिकाणी करू. ही दोन तीन पाच सहा कामं होणं गरजेची आहेत. शेवटचा एकच मुद्दा मी सांगून साहेब या ठिकाणी थांबणार आहे. आमच्या मतदारसंघामध्ये पिंपळदरी एक गाव आहे. पूर्वी आम्ही बघितलं होतं, पूर्वी आम्ही असं ऐकलं आहे का झोळी करून पेशंट न्यावे लागतात, झोळी करून काही लोक दवाखान्यामध्ये न्यावे लागतात. पिंपळदरीचे पण काही लोक आले, त्यांना मी विनंती करतो की आपण हातवर करावा. आजही त्या गावामध्ये साहेब रस्ता नाही, दहा बारा वाडे आहे, पाच ते सहा हजार लोक लोकांचं ते गाव आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून तो जर रस्ता जर झाला तर ही सगळी लोकं एक चांगल्या पद्धतीनं प्रवास करतील, त्यांचा प्रश्न सुटेल. असे दोन तीन मुद्दे साहेबांनी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. एक मुद्दा मी पत्र दिले खताळ साहेबांकडं, त्याच्यावर जर चांगला विचार जर झाला तर आमच्या मतदारसंघामध्ये आम्हाला पक्षाचं काम करता येईल, चांगलं संघटन उभं करता येईल. हे पाच सहा जे काही मुद्दे मांडले त्यांचं पत्र आम्ही देऊ. आणि आम्ही ज्या ज्या गावातून या ठिकाणी आलो आहे त्या गावातील काही विकास कामं आम्ही घेऊन आलेलो आहे, जाताना आम्ही ते सगळे देऊन जाऊ. जास्तीत जास्त आमच्या तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारची कामं व्हावेत अशा प्रकारची आमच्या सर्वांची विनंती आहे. आणि सगळ्या कार्यकर्त्यांना माझं आपल्या सर्वांना एक विनंती, एक म सांगणं आहे की आपण सगळे आता ह्या पक्षामध्ये आलेलो आहे. आपल्या सगळ्यांचा पक्ष शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना हा आपल्या सगळ्यांचा पक्ष आहे. आपण सगळ्यांनी गावागावांमध्ये आपण सगळ्यांनी काम करावं. अकोल्यामध्ये आपण जी सभा घेतली होती, आपण उन्हाचं, यात्रेचं आणि लग्नांचं कारण देऊन आपण थोडंसं पोस्टपोन केलं आणि सभा इथं घेतली. साहेब आमची एक विनंती आहे की अकोल्यामध्ये आपल्याला आम्हाला घेऊन यायचं आहे, तुमचे विचार आम्हाला आमच्या मतदारसंघामध्ये ऐकायचे आहेत. आणि म्हणून नऊ ऑगस्ट हा आदिवासी जागतिक दिन संपूर्ण जगामध्ये जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत असतो. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जागतिक आदिवासी दिन हा आम्ही akole तालुक्यामध्ये करत असतो. त्याचं कारण का अकोला तालुका हा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि क्रांतिकारक राया ठाकर यांची जन्मभूमी आहे. पन्नास ते साठ हजार लोक एकत्र येऊन साहेब तो कार्यक्रम आम्ही दरवर्षी करत असतो. आणि म्हणून आजची आमची एकच विनंती आहे की अजून दोन तीन महिने तो कार्यक्रम पुढं आहे, तुम्ही काही करा, ॲडजस्ट करा, फक्त त्या कार्यक्रमाला या. आम्ही एक अत्यंत मोठा तो देखणा सोहळा आपल्या उपस्थितीमध्ये आम्हाला साजरा करायचे आमचं सगळ्यांचं स्वप्न आहे. एक पन्नास साठ हजार सगळी लोक एकत्र येऊन एक शेतकरी मेळावा आणि तो उत्सव आपण साजरा करण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून तुम्ही त्या कार्यक्रमाला आम्हाला वेळ द्या अशा प्रकारची आमची विनंती आहे. माझ्याकडून मी काही नावं घेतली नाही, परंतु आपण सगळेजण लोक प्रमुखच आहात. आपण गेली दहा बारा वर्ष मतदारसंघामध्ये एकत्रितपणानं चांगलं काम केलं आहे. <clears throat> आपण सगळ्यांनी मला दहा बारा वर्ष आपण सगळ्यांनी साथ दिली, सोबत राहिलेत. आपलं सगळ्यांचं स्वप्न आहे की आपली कामं झाली पाहिजे आणि म्हणून शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळी कामं करण्याचा प्रयत्न आपण सगळेजण करू. आपण सगळेजण सोबत राहा. तुमच्यासाठी, आपल्या मतदारसंघातल्या मायबाप जनतेसाठी जे जे काही चांगलं करता येईल तो करण्याचा प्रयत्न आपण सगळेजण करू. आपण सगळे आलात त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.